नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर रोज सकाळी अगर नाश्त्यामध्ये तेच एक प्रकारचे नाश्ते होत आहेत तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर आज मी तुमच्यासाठी गहू पिठापासून बनवलेली एक फारच रुचकर अशी वेगळी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे, जी तुम्हाला नक्की आवडेल. मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये 1 कप गव्हाचे पीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप तांदळाचे पीठ घालायचं आहे. मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा काळे तीळ घालायचे आहेत, तर तुम्ही ते पांढऱ्या तिळाचा पण वापर करू शकता. मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा हळदीची पावडर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत. मग यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालायचे आहे. मग यामध्ये चवीनुसार लाल मिरचीची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालायचा आहे. मग शेवटी आपल्याला याच्यामध्ये 4 चमचे गरम तेलाचे मोहन घालायचे आहे. तर मी ते तेल चांगले गरम करून घेतलेले आहे. मग आता आपल्याला हे सगळे साहित्य व्यवस्थित चमच्याने मिक्स करायचे आहे. तर हे तेल आणि पीठ व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. तर व्यवस्थित हाताने हे सगळे साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मग हे साहित्य मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मी ते पीठ आता मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे पीठ 10 मिनिटांपर्यंत असेच भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता इथे 10 मिनिट झालेले आहेत आणि हे पीठ आता व्यवस्थित भिजले आहे. त्यानंतर आता आपल्याला हे पीठ अशा प्रकारे गोल आकारमध्ये ठेवायचे आहे आणि याचे गोल आकारमध्ये चिप्स कट करायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे चाकू घेतलेला आहे.
तर अशा पद्धतीने हे चिप्स आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर मी ही रेसिपी या डिझाईनमध्ये बनवलेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी गोल आकारमध्ये पण बनवू शकता, नाहीतर ह्या मिश्रणाचा वापर करून तुम्ही याचे तिखट वडे पण बनवू शकता. तर अशा पद्धतीने हे पीसेस कट करायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला ही रेसिपी तळायची आहे. तर त्याच्यासाठी मी गॅसवर तेल ठेवले आहे. तर आता आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवून ही रेसिपी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर गॅस मंद आचेवर ठेवल्याने ही जी रेसिपी आहे ती व्यवस्थित आतपर्यंत तळेल आणि हे पीसेस जे आहेत ते व्यवस्थित कुरकुरीत होतील. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे पीसेस व्यवस्थित कुरकुरी आणि ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ही गहू पिठाची अशा पद्धतीची रेसिपी बनवून डब्यामध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता आणि नाश्त्यामध्ये हिरव्या चटणीबरोबर गरमागरम देऊ शकता. नाहीतर तुम्ही ही रेसिपी फक्त चहा या कॉफीबरोबर फक्त एक स्नॅक्ससारखं पण देऊ शकता. तर माझ्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मग thanks friends watching my video.